सी पी राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान सी पी राधाकृष्णन यांना समर्थन देण्यावरून देवेंद्र फडणवीसांनी महाविकास आघाडीला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महाविकास आघाडीला कोणतं आवाहन केलंय बघूया.
महाराष्ट्रातल्या सर्व खासदारांनी आपल्या महाराष्ट्रातला माणूस हा उपराष्ट्रपती होतोय आणि म्हणून त्यांना मतदान केलं पाहिजे. आणि
ते एन डी एचे उमेदवार आहेत, लक्षात घ्या. आणि आम्हाला इंडिया ब्लॉक म्हणून विचार आणि निर्णय एक वेगळा घ्यावा लागेल.
एनडीएकडनं महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मविआच्या कोंडीसाठी महाराष्ट्राची अस्मिता सांगणाऱ्या पक्षांनी सी पी राधाकृष्णन यांना समर्थन द्यावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय.
एक अपेक्षा आहे की महाराष्ट्रामध्येही महाराष्ट्रातल्या सर्व खासदारांनी आपल्या महाराष्ट्रातला माणूस हा उपराष्ट्रपती होतोय आणि म्हणून त्यांना मतदान केलं पाहिजे. आणि माझं तर आवाहन हे महाराष्ट्रातल्या इतर पक्षांना देखील राहील, विशेषतः साधारणपणे महाराष्ट्राची अस्मिता सांगणारे जे काही पक्ष आहेत, मग त्या ठिकाणी uddhav thackeray यांची शिवसेना असेल किंवा sharad pawar साहेबांची एन सी पी असेल, या दोन्ही नेत्यांनी देखील मला असं वाटतं की सी पी राधाकृष्णनजी यांना समर्थन दिलं पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्रातला एक मतदार हा आता उपराष्ट्रपती होतोय त्याकरता सगळ्यांनी त्यांना मदत केली पाहिजे.
देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या आवाहनानंतर संजय राऊतांनीही प्रत्युत्तर दिलं. सी पी राधाकृष्णन हे एनडीएचे उमेदवार आहेत, आम्ही इंडिया आघाडीत आहोत, त्यामुळे शिवसेनेची भूमिका स्वतंत्र असल्याचं संजय राऊतांनी स्पष्ट केलं. तर इंडिया आघाडी म्हणून आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागेल असंही राऊतांनी म्हटलंय.
शिवसेनेची भूमिका स्वतंत्रपणे असण्याची काही मला आवश्यकता वाटत नाही, कारण ते एन डी एचे उमेदवार आहेत, लक्षात घ्या. आणि आम्हाला इंडिया ब्लॉक म्हणून विचार आणि निर्णय एक वेगळा घ्यावा लागेल, तो काही असेल आणि तो सहमतीने घेण्यात येईल. जो निर्णय असेल तो सहमतीने घेण्यात येईल.
जगदीप धनखड यांनी अचानक उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यानंतर वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. तर एनडीएचा उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार कोण असेल याचीही चर्चा होती. मात्र अखेर महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचं नाव निश्चित करण्यात आलंय. त्यामुळे इंडिया आघाडी राधाकृष्णन यांच्यासमोर कोणता उमेदवार देणार ते पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.